सोलापूरकरांनी मला खूप प्रेम दिले, पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले भावूक. महाविकास आघाडीत भांडण व नुरा कुस्ती सुरू आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज सोलापुरातील होम मैदानावर महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी जाहीर सभा झाली. यावेळी मोदी म्हणाले, महाविकास आघाडी चाक व ब्रेक नसलेल्या गाडीवर बसली आहे. ही गाडी कोण चालवणार यावरून मारामारी सुरू आहे. महाविकास आघाडी आपापसात भांडणात वेळ घालवत आहे. आघाडीमध्ये भगदड माजली असून मुख्यमंत्री पदासाठी भांडण व नुरा कुस्ती सुरू आहे. आघाडीवाले महाराष्ट्राला स्थिर सरकार देणार नाहीत. भाजपा महायुती आहे तर गती आहे, महाराष्ट्राची प्रगती आहे. महाराष्ट्राला स्थिर सरकारची अत्यंत गरज आहे. सोलापूरने मला खूप प्रेम दिले. मी इथे न आल्यास मला रिकामेपण वाटते. आज येथे महिला मोठ्या संख्येने मला आशीर्वाद देण्यासाठी आल्या आहेत. मी स्वतः भाग्यवान समजतो. सोलापूरची चादर देशभरात प्रसिद्ध आहे. युनिफॉर्मचा विषय आल्यानंतर सोलापूरचे नाव पुढे येते. काँग्रेसने येथील विणकरांचा कधीच विचार केला नाही. आम्ही महाराष्ट्रात टेक्स्टाईल पार्क बनवत आहोत. याचा सोलापूरच्या टेक्स्टाईल उद्योगाला लाभ होईल. आम्ही विडी कामगारांसाठी येथे 15,000 घरे दिली, असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सोलापुरात झालेल्या सभेत सांगितले. सभेमध्ये बोलताना ते तिसऱ्यांदा सोलापुरात आले होते, परंतु आज पंतप्रधान नरेंद्र मोदी खूपच भावूक झाले दिसत होते.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या 15 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान, नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.
असं अजितदादांनी विश्वास व्यक्त केला आहे.
या निवडणुकीचा निकाल बारामती
या बारामती मतदारसंघाला आव्हान आहे.